आज आपल्या राजकुमारला काय आणलेला आहे? झुला आणलेला आहे आणि राजकुमार आपल्या लय खुश झालाय. राजकुमार बघा कसा झुला झुलतोय कसा. ले ले, उसको टेडी बेयर दो, टेडी बेयर लेके बैठो, टेडी बेयर लेके बैठो, टेडी बेयर. अरे टेडी बेयर तेरे से बड़ा है. ले यहाँ बैठ, ये लगा, ये लगा, पकड़िए. यू जू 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 जू.
ट्रेन के साथ ट्रेन के साथ खेलेगा.
और ये डॉग, डॉग,
चलो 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 ले चलो, चलो ले चलो ले.
डॉग, डॉग को झूला.
यू
अरे डॉग को, अरे डॉग को झूला, अरे डॉग को झूला, अरे डॉग को झूला.
यू
यू झूला.
ये
आपला राजकुमार आता खुश झालेला आहे झुला बघून.
आता चांगलं झालं ना.
हा
बबू रडायला लागला की इथंच आणून ठेवणार आहे मी तर त्याला.
हा, रडायला लागला का तर त्याचा लाड बंद, लय दमून काढायचा आम्हाला.
बंद बंद.
इकडे तिकडे फिरवा फिरवा.
हा आता
आता बसवायचं ह्याच्यात.
आम्हाला एवढा दमवायचा का नाही तो की आउट ऑफ. जरा आम्ही काय काम करायला लागलो, जेवायला लागलो का हे वर ते वर सारखं त्याचं वडावडी चालू असायची.
सारखं बाहेर पळवायचं, बाहेर पळवायचं.
पण आता आता वडावडी बंद.
हो, गाडी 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 हलती, गाडी हलती.
अरे गाडी आली, गाडी आली, गाडी आली. जू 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 जू.
जू जू
अरे वा, अरे वा, अगं आमची नवरी लाजती.
जू.
अरे वा, नवरी लाजते आमची. वा वा. टेडी बेअर नाही घेणार तू? टेडी बेअर नाही घेणार तू?
ए, उसको चक्कर नहीं आती ना?
बसतच नाही टेडी बिअर.
ओ, चक्कर नहीं ना आती उसको?
बचतच नाही. नहीं आती चक्कर, मैं चक्कर लाएंगा सबको, है ना, है ना?
जू.
हा? अरे दात, दोन दात बघ कसं दाखवतो सशासारखं. आहा, चार दात आल्यात आपल्या राजकुमारला.
चार दात. वरचे दोन, खालचे दोन.
हाँ, इसमें करने वाला बबोली.
आई अरे वा, नवीन नवीन कपडे घेऊन बसलेली. काय नाही
कपडे कपडे बघायला लागले बाळाला आणले.
कपडे बाळाला आणलेले आहेत आता.
राजकुमारची मजा आहे.
मजा आहे.
दोन दोन ड्रेस, झुला.
अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा.
मग तीन आणलेत आम्ही.
तीन तीन आणले आता.
तीन आहे ड्रेस.
बरं का बे?
होय, लय मजा आहे
मग
ए
राजकुमारची.
फाईट,
जीजू, ए जीजू,
तीन आणले तीन.
टेडी बेअरची फाईट लागलेली या.
जीजू,
अरे वा, लय हसू येतं.
जीजू,
हसायचं हसायचं मग रडत बसायचं.
जीजू,
हा? आले वा, आले वा.
बिशू, बिशू,
बघितलं, असं ही राजकुमारचं दिवसभर चालू
बिजू,
असं रडणार आता आणि संध्याकाळी
असतं. हसणार आता.
नाही, आता हसतोय.
जीजू.
संध्याकाळी आता आम्हाला
आम्हाला तर येड्यात काढल तो, आम्हाला रडवल तो, आम्हाला रडवणार तो.
ये नाही नाही येडं करणार, आम्हाला रडवणार तो.
आता हसतोय तो.
लय बेकार रडणार आता.
मग व्हिडिओ अपलोड केला का मग सर्वजण म्हणते, त्याच्या आत्या मामा म्हणते त्याची दृष्ट काढत जा, दृष्ट काढत जा. मग आम्ही दृष्ट नाही काढली की मग बसतो मग रडत, हाय का नाही? बरं चला, बायकाला बाय करा. आपल्या आत्याला, मामाला, आजी आजोबांना, आपल्या फ्रेंडला, छोट्या छोट्या मनात सबस्क्राईब करा मला सर्वांनी.
बाय
बाय, हे बाय बाय. चला बाय करा.
करा बाय.
झुला खेळायला या
चला बाय
बाय
सगळ्यांनी.
करा, bye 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 करो, bye bye, see you.
bye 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 करो, bye, see you, भेटू पुन्हा. Bye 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 bye.
Issue.